सुरेश भाऊ खाडेंसाठी मिरज सुधार समितीची प्रचारात आघाडी मिरज विधानसभा निवडणुकीत भाजप उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारासाठी मिरज सुधार समितीचे कार्यकर्त्यांनी आघाडी घेतली आहे मंगळवारी शहरातील प्रभाग क्रमांक सहामधील मधील माळीगल्ली ख्वाजा वसाहत उदगाव वेस दर्गा रोड परिसर आदी भागात घर टू घर जाऊन प्रचार केला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जिल्ह्यात सर्वत्र गोंधळ घातला आहे मिरज शहरातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी भाजप उमेदवार डॉ सुरेश भाऊ खाडे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या असे आवाहन मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए ए काझी यांनी केले यावेळी अध्यक्ष असिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते श्रीकांत महाजन अभिजित दानेकर वसीम सय्यद संतोष जेडगे सलीम खतीब जावेद शरीक मसलत सुबहान सौदागर भारत कुंजिरे महादेव दबडे सुकुम संकेश्वरी आदी सदस्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते ज्या पद्धतीनं अनेक जे कार्यकर्ते आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून ते काँग्रेसचे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते स्टेज एका एकाकडे आणि मतदान दुसरीकडे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी प्रचार एकाकडे अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे आणि धर्मनिरपेक्ष उपचाराच्या मतदारांचे या महाविकास आघाडीच्या नेत्यावर आणि त्यांच्या उमेदवार विश्वास पूर्ण ओढालेला आहे त्यामुळे सर्वसामान्य जे नागरिक असतील निर शहरातील जे नागरिक असतील ते नागरिक उत्स्फूर्तपणे भाजपचे उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारात सक्रिय झालेले आहेत आज आम्ही मिरज स्वार समितीच्या सुद्धा या प्रचारात सक्रिय झालेला आहोत मिरज शहरातील अनेक भागामध्ये आम्ही नागरिकांना भेटल्या मिरज शहरातील ज्या प्रश्न असतील त्या प्रश्न सोडवण्यासाठी ज्या प्रलंबित प्रश्न असत्या सोडवण्यासाठी माननीय भाजपचे उमेदवार माननीय डॉक्टर सुरेशबाब खाडे यांना प्रचंड बहुमत जोडून द्या अशी विनंती केली नागरिकांच्या अडचणी आम्ही जाणून घेतल्या निश्चितच या निवडणुकीच्या नंतर नागरिका ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी मिरज गाव समितीच्या वतीनं आम्ही माननीय डॉक्टर सुरेशबाब खाडे यांच्यासमोर मांडून त्या प्रश्नांनी सोडवणी करायचा आमचा प्रयत्न असणार आहे मिरज मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाविकास आघाडीनं दलित आणि करायची चेष्टाच केली आहे ज्या पद्धतीतून अनेक जे कार्यकर्ते आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून ते काँग्रेसचे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते स्टेज एका एकाकडे आणि मतदान दुसरीकडे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी प्रचार एकाकडे अशा पद्धतीने भूमिका घेतलेली आहे त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे आणि धर्मनिरपेक्षित विचारांच्या मतदारांचे या महाविकास आघाडीच्या नेत्यावरील आणि त्यांच्या उमेदवारवरील विश्वासपूर्ण ओढालेला आहे त्यामुळे सर्वसामान्य जे नागरिक असतील मेरशरातील जे नागरिक असतील ते नागरिक उत्स्फूर्तपणे भाजपचे उमेदवार डॉक्टर सुरेश गाव खाडे यांच्या प्रचारात सक्रिय झालेले आहेत आज आम्ही मिरज स्वारा समितीच्या सुद्धा या प्रचारात सक्रिय झालेला आहोत मिरज शहरातील अनेक भागामध्ये आम्ही नागरिकांना भेटल्या मिरज शहरातील ज्या प्रश्न असतील त्या प्रश्न सोडवण्यासाठी ज्या प्रलंबित प्रश्नाच्या सोडवण्यासाठी माननीय भाजपचे उमेदवार माननीय डॉक्टर सुरेशबाब खाडे यांना प्रचंड बहुमत जोडून द्या अशी विनंती केली नागरिकांच्या अडचणी आम्ही जाणून घेतल्या निश्चितच या निवडणुकीच्या नंतर नागरिका ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी मिरज द्वार समितीच्या वतीनं आम्ही माननीय डॉक्टर भाऊ खाडे यांच्यासमोर मांडून त्या प्रश्नांनी सोडवणी करायचा आमचा प्रयत्न असणार आहे